पूर्वीच्या काळी आईवडील लग्न जमवायचे, आई वडील लग्न जमवायचे आणि मुलं मुली गुपचूप लग्नाला उभे राहायचे. बरोबर आहे की नाही बाबा? खरं सांगा नाना, तुम्ही पोरगी पाहायला गेले होते का? नव्हते गेले.
कॅमेरा कॅमेरा घ्या ना.
लाजले पण नाना. पूर्वी आई वडीलच लग्न जमवायचे, बरोबर की नाही नाना? तुम्ही आपल्या पार्टीचे ना?
नाना, पार्टी बदलू नका बरं.
दबाव देऊ नका. पूर्वी आई वडील लग्न जमवायचे, मुलं मुली गुपचूप लग्नाला उभे राहायचे. पण आता आता तसं राहिलं नाही. आता मुलं मुली लग्न जमवतात आणि आई वडील गुपचूप लग्नाला उभे राहतात. एवढंच नाही, मुला मुलींचं लग्न झालेलं आई बापाला पार 2 महिन्यांनी समजतंय आणि 6 महिन्यात तर यांचा घटस्फोट.